जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश मंडळी. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. माझं नाव दर्शन चौधरी आणि तुम्ही बघत आहात Darshan Chaudhari vlog channel. So guys, ज्या प्रकारे तुम्ही आजचा थंबनेल बघितला, सो आपण जाणार आहोत फैजपूर येथील जत्रेमध्ये, जी की आपल्या जळगाव खानदेशातली खूप प्रसिद्ध अशी जत्रा मानली जाते आणि खूप बघण्यासारखं असते. खूप मोठमोठ्या प्रमाणात तिथं झोके आलेले असतात. सो आज आपण पूर्ण कम्प्लिटली असं एक्सप्लोअर करणार आहोत आणि आपण आता आहोत शेतामध्ये आणि आता झालेले संध्याकाळचे सहा आणि मुद्दाम आपण असं रात्रीच्या वेळी जाणार आहोत, ज्यामुळे आपल्याला झोक्यांमधले लाईट वगैरे खूप छान छान असं दृश्य बघायला भेटावं. सो आपला हा जो हरभरा आहे हा हार्वेस्टिंगला आलेला आहे, पण काही काही ठिकाणामध्ये हिरवा आहे. सो म्हटलं चार पाच दिवस थांबून जाऊ, कम्प्लिटली असा हा कोरडा झाला की त्यानंतर याला आपण कापून टाकू. इतकं तुम्हाला आपला आजचा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडेल. सो आवडल्यास गाईज प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा सुद्धा सबस्क्राईब करायला विसरत नका जात जा. सो चला, हर हर महादेव. तर फायनली गाईज आम्ही निघालेलो आहोत फैजपूर जत्रेत जाण्यासाठी. पप्पा, त्यानंतर त्यांच्या पुढे आहे भाऊ आणि वहिनी आणि त्यांच्या पुढे आहे आपले निलेश दादा. तर फायनली गाईज आपण पोहोचलो आहोत फैजपूरच्या जत्रेमध्ये. बघा महिला मंडळांची आई, वहिनी, ताई, आमच्या मोठ्या ताई. बघा कारणाचं दिसताच खेपे चालू झालं त्यांची खरेदी. याला म्हणतात जत्रा. आणि तसं म्हणायला गाईज आमचं इथं काहीच काम नाही आहे. जस्ट बघू शकतो मी, निलेश दा पण उभे, वडील पण उभे, भाऊ पण उभा आहे आणि मी पण उभा आहे. आणि सर्व महिला मंडळाची शॉपिंग चाललेली आहे. आपलं काय काम आहे निलेश दा?
आपलं काय मागे
फक्त गाडी चालवायला आले आपण, ड्रायव्हर, फक्त ड्रायव्हर म्हणून आले गाईज आम्ही, फक्त ड्रायव्हर म्हणून.
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. चला
त्यानंतर फुगे वगैरे आहेत.
थंडगार उसाचा रस फक्त दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. चला बिगनार.
आणि बघू शकता गाईज तुम्ही किती सुंदर सुंदर अशा माळा आहे. कशी ते माल माळ कशी ती?
किती किती प्राइस आहे माळांची? हे महिला मंडळ काय सुद्धा कानातले बघितले, घेणं वगैरे एक काही वस्तू नाही, फक्त कानातले बघितले आणि लगेच इथं आले आता आणि लगेच पर्स बघताय. नुसतं जस्ट टाइमपास करता, नुसते बघताय बस, जस्ट टाइमपास. घेते का भाव करून करून अर्धे होते ना तुम्ही, घेताय का? आणि आमचे निलेशदा पण आता महिला मंडळामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. बघा, तुम्ही कोणती पर्स घेताय?
मी पर्स घेतोय.
ताईची पसंत आहे का ती? आणि कुठे घेऊन जातील त्या पर्सला?
पर्सला घेऊन बाजारी.
बाजारी. अरे नेमकं जत्रा कोणती आहे, कशाची आहे?
खंडोबा महाराजची जत्रा आहे.
खंडोबा महाराजची जत्रा आहे का?
फैजपूरची.
जर म्हटलं तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती आहे?
नाही माहिती.
तर गाईज तुम्हाला वाटत असेल की जत्रा नेमकी आहे कशाची, तर खंडोबा महाराजांची जत्रा आहे.
आम्ही फक्त राहत पाहिलं.
आणि हे सर्व स्टॉल्स वगैरे आहेत सध्या इथं, खेळणी वगैरे, गडाडी. आणि आता तुम्ही समोर बघू शकता इथं झोके वगैरेला सुरुवात झालेली आहे. आपल्याकडचे जत्रेचे खासियत आहे गाईज, ते भोंगे खूप म्हणजे मुलं वाजवतात जोरजोरात. आपल्याकडे जत्रेमध्ये खूप भोंगे वाजवतात, पण इकडे तसं काही नाहीये. पण इकडे जे रसावाले काय नंतर ते शॉप्स वगैरे खाण्यापिण्याचे, तर त्यांनी खूप जोरजोरात गाणे लावलेले, त्यामुळे डोकं खूप इरिटेट होते. आवाज चांगला नाहीये. दहा रुपयात रस, दहा रुपयात रस, फाटेल पुढे आवाज पण गाणे लावून दिलेले, त्यामुळे खूप त्रास होतोय. बाकी आता आपण जेव्हापासून येतो तेव्हापासून खाण्याच्या त्या सेक्शन मध्ये, त्यानंतर आता आपण आलेलो आहोत खेळण्याच्या सेक्शन कडे. आता आपल्या थोड्याच वेळेमध्ये झोक्यांचं सेक्शन चालू होणार आहे आणि खूप मोठमोठे असे झोके आहे जे तुम्हाला मी ब्लॉग व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं. आणि बघा किती सारे बॉल्स आहे, बघा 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 किती भारी भारी वाटताय गाईज, बघा एक नंबर. ये देखो निलेश आता ताईंना बॉल घेऊन देत आहे
चारशे रुपयाचा आहे बॉल.
आणि वहिनी साहेब आम्हाला घेऊन देत आहे. का हो? घेऊन देत आहे? मग घेऊन द्या ना.
आणि गाईज बघू शकता तुम्ही टेडी सेक्शन, खूप सारे टेडीज आहे बघा, डायरेक्ट पूर्ण एकदम पूर्ण शेवटपर्यंत गाईज या दुकानी सर्व टेडीच्या. बाकी ते भारी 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 कलर्स आणि खूप मोठमोठ्या साईज मध्ये आहे.
बाराशे रुपये पाच सहाशे रुपये कुठे घेतो का? काय करत? हा, काही घेऊन मग घ्यायला लागा पाहिजे.
गाईज वडिलांचं आणि निलेश दादांचं जत्रेत यायचं कारण बघा, का पाहिजे का जत्रेमध्ये
यात्रेमध्ये गेला झोक्यात बसण्याकरता यावं, यात्रा बघायची. गर्दी किती यात्रेत ते पाहायचं, झोक्यात बसायचं, घरी चाललं जायचं.
बाकी वस्तू वगैरे काहीच घ्यायचं नाही,
काही घ्यायचं नाही. सगळं लोकल भेटते काहीच इथं माहिती का तुम्हाला? ओरिजिनल काहीच भेट, ऑथेंटिक काहीच भेटणार नाही. खायप्याची वस्तू असो की दुसरी कोणती वस्तू असो, काहीच भेटणार.
म्हणून फक्त फिरायला यायचं.
बार्गेनिंग सुद्धा करता येणार नाही.
आणि काय नुसते कानातले नाकातले जिकडे दिसले तिकडे थांबून जाता गाईज.
हे बघू शकता, यांचं यांचं रिएक्शन काय आहे याच्यावर सगळे काय करायचं तर झोका बसायचं म्हणून.
हे बघा गाईज, परत कानातले दिसले, परत महिला मंडळ थांबलेलं आहे. असंच आहे. आणि गर्दी बघू शकता का तुम्ही, गर्दी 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 बघू शकता. आपण झोक्यांच्या सेक्शन मध्ये पोहोचलो आहोत आणि बघू शकता तुम्ही हा झोका आहे, तो झोका आहे, तिकडे पुढे एकदम गाणे वगैरे एकदम जोरदार चाललेले आहे. तर आपल्याला आहे ना सर्वात मोठा या झोक्यात बसायचं, या झोक्यात. आता आरो गाईज हेलिकॉप्टर मध्ये बसतोय. काम करत असताना सुद्धा रील्स बघणं खूप गरजेचं आहे गाईज.
ना.
आणि आमचा आरो बसलेला आहे. हेलिकॉप्टर उडला का भेटते. आणि गाईज पोरगा नुसता हेलिकॉप्टर मध्ये बसलाय, उडवणं दूरच राहिलं, पण आई वडील बा किती खुश होत आहेत. पोरगा कुठे आहे ना तुमचा पोरगा तिकडे आहे. हा तो आरोपा गाईज तिकडे.
आणि त्याचा पोरगा फक्त हेलिकॉप्टर मध्ये बसलाय, तरी तुम्ही इतके खुश होताय. त्या टायमात हेलिकॉप्टर उडलं, त्या टायमात काय करतील? आणि गाईज, हा आहे मौत का कुवा. यामध्ये गाड्या वगैरे फिरतील. त्यानंतर इकडे झोक्या वगैरे आहेत. आठ. आणि हे बघा गाईज, तुम्ही झोक्यावर बसायचा हो काय आणि कशी होते बा. हे बाय वरती आहे बा, अशा हो काय हो. तर गाईज, फायनली आपला नंबर आलेला आहे. आणि आई, ताई, पप्पा आणि मी, आम्ही चारही जण एकाच झोक्यात बसलेलो आहे. आणि ते आपल्या अगोदर झोक्यात बसून गेले. आणि वरतून व्ह्यू बघू शकता तुम्ही, किती भारी असा व्ह्यू दिसतोय. सर्व बिलकुल इथे तो लहान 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 दिसतोय का वरतून डायरेक्ट खालती बघा.
तर काय आपल्या सर्वात मोठ्या धोक्याची राईड ही झालेली आहे. हा निलेश दादा रडत होते. सो गाईज, आरो सुद्धा त्या झोक्यामध्ये बसला होता. आम्हाला असं वाटलं होतं की हा रडेल. निलेशदाच म्हणत होते रडेल म्हणे हा, पण काही रडला नाही.
खूप रडला.
रडला
रडला नाही, चिटकून घेतला त्याने.
पण काही दिसत नाही रडलेला. हा, काय दिसत नाही रडलेला. तुम्ही बी रडले. वडील रडतील तर पोरगा का रडणार नाही.
म्हणत होता आता थांबव म्हणे.
तू घाबरत होता? आणि वहिनी
काय हसत होती बाई ती नुसती.
खूप मजा आली गाईज फैजपूर फैजपूरच्या जत्रेमध्ये.
यात्रेत रे.
फैजपूरच्या यात्रेमध्ये खूप मजा आली.
यात्रा आणि जत्रा काय म्हणतात, जत्रा की यात्रा?
यात्रा म्हणणं खूप योग्य वाटते भाऊ.
जत्रा
मतलब गावठी शब्द आहे, यात्रा मतलब म्हणजे शुद्ध शब्द.
जत्रा जत्रा ना चांगलं वाटतं जत्रा. आम्ही आम्ही दोघे भाऊ. Selling level. आणि बघा गाईस इकडे किती छान छान असे झाड आहे. हे बा शोभेच्या वस्तू. जत्रा ही वस्तू घ्यायची नसते तर नुसती जत्रा ही बघायची असते, फक्त बघायचं आणि मजा घ्यायची. बाकी आपण आलो आता खंडोबा महाराज यांच्या मंदिरामध्ये. खानदेशचे आराध्य दैवत श्री खंडोबा महाराज देवस्थान फैजपूर. सो चला आता आपण दर्शन घेऊन घेऊ. हे पाय लहान लहान पोरं कसे खेळताय काहीच. आणि हे पहा आरो सुद्धा. काय आरो <laughs> दोघी मस्त खेळताय त्या. काय आरो पप्पाला फोन लाव आरो, पप्पाला फोन लाव पप्पाला.
त्याच्या गळ्याला लागेल, त्याच्या गळ्याला लागू लागला.
चला आपण अगोदर इकडे कॉन्सन्ट्रेट करू, अगोदर मस्त दर्शन घेऊन घेऊ. खंडोबा महाराज की जय, जय मल्हार.
सो खूप सो मस्त प्रकारे असं खंडोबा महाराजांचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही इथं रसवंतीवर आलेलो आहे शेवटी शेवटी. तर आता रस वगैरे पिऊ आणि निघूया, कारण की काय आता बारा वाजलेले आहेत आणि घरी जातात एक होणार आहे. सो निलेश दादांची जादूबा मॅजिक.
जादूची छडी आहे.
आणि निलेश दादा खूप लहान आहे आमच्यामध्ये. वा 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 वा. निलेश दादांसाठी एक लाईक करा, निलेश दादांसाठी एक लाईक, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. सो बारा वाजता गाईज यात्रा संपलेली आहे आणि आपला ब्लॉग सुद्धा आता इथं आपण एंड करूया. उम्मीद करतो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवनवीन ब्लॉग व्हिडिओ, तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र आणि जय खानदेश.